भंडारा जिल्हा परिषदेसमोर संगणक परिचालकांनी अन्न आणि जलत्याग आंदोलनास सुरुवात केली आहे. मागील 15 महिन्यांपासून मानधन थकीत असल्यानं अखेर संगणक परिचालकांनी उपोषण केलं. जुलै 2024 ते मार्च 2025 पर्यंतचं थकीत मानधन द्या, जून 2025 नंतरचं मानधन तसेच कोरोना काळातील प्रोत्साहनपर भत्ता त्वरित मंजूर करण्याची मागणी केली आहे. जून 2025 पासून सप्टेंबर 2025 पर्यंतचं मानधन अजूनही थकीत आहे. दिवाळीच्या तोंडावर हे देखील थकीत ठेवू नये अशी मागणी करण्यात आली आहे.
आजपासनं अन्न व जलत्याग आंदोलन सुरू केले. आम्ही मागच्या आठवड्यापासून निरंतर RGSA विभागा पुणेसी, त्याचबरोबर जिल्हा परिषद भंडारा आणि मुंबई येथे मंत्रालयात जाऊन आमचे दिगंबरजी वंजारी हे मंत्रालयात जाऊन आले, पण मानधन जे थकीत मानधन होते ते करण्याची त्यांची इच्छा नव्हती आणि त्याचा औचित्य साधून आज आम्ही हा आंदोलनाचा मार्ग पत्करला.